नमस्कार. मी नेहमी कोकणात आल्यानंतर मुरुड जंजिराला नेहमी जात असता. मुरुड जंजिराला गेल्यानंतर तुम्ही जंजिरा किल्ला पाहिला असेल, परंतु हा माझ्या मागच्या बाजूला तुम्ही जर पाहत असाल तर हा पद्मदुर्ग किल्ला आहे. आपण त्या पद्मदुर्ग किल्ल्यावर आता पर्यटकांना जाण्या जाण्यासाठी मुभा आहे, परवानगी आहे. तर आम्ही मुरुडच्या बीचवरून एक बोट घेतलेली आहे. चौदा पंधरा प्रवासी क्षमता असलेली बोट आहे आणि ह्या बोटीमध्ये आम्ही आता पद्मदुर्गकडे चाललो आहे. अगदी जवळच्या अंतरावर पद्मदुर्ग आलेला आहे आणि खूप नाही, एक वीस मिनिटाचं अंतर आहे. पण पाहूया, मी पण पहिल्यांदाच चाललेलो आहे. आपण तिथं जाऊन पद्मदुर्ग किल्ल्यावर नक्की काय आहे, कशा पद्धतीचं बांधकाम आहे आणि कुठल्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपण तिथं जाऊन जाणून घेणार आहोत. बाजूने हा अथांग समुद्र, इकडे मागच्या बाजूला हे मुरुड आहे आणि हे बोटीतले प्रवासी आहेत. याच्यामध्ये माझे नातेवाईक आहेत, माझा मुलगा आहे, माझी पत्नी आहे, माझी भाचा आहे, भाची आहे. आणि हा इकडे तुम्हाला थोडासा झूम करून दाखवतो, हा आहे जंजिरा. हा दिसतोय तुम्हाला, हा जंजिरा आहे. हा इथनं लांब आहे, तिथेही जाता येतं, पण जंजिरा आपण बऱ्याच वेळेला पाहिलेला आहे, कारण तो पर्यटकांना पाहण्यासाठी तिथे परवानगी आहे. मात्र हा जो किल्ला आहे पद्मदुर्ग, हा अतिशय जवळ आलाय बघा आपल्या. यावर परवानगी नव्हती, हा नेव्हीच्या ताब्यात होता. आणि आपण किल्ल्याच्या अगदी जवळ पोहोचलेलो आहेत. आमच्यावर जे बोटीत माणूस आहे त्यांनी इथे लंगर टाकलेला आहे बोट थांबवण्यासाठी. हे पहा, तुम्ही पाहू शकता, ही दोरी आहे त्या लंगरची आणि अगदी तिथे जाऊन हे थांबणार आहे. ते ह्या गोष्टीमध्ये त्यांचं रोजचंच काम आहे, त्यामुळे त्यांना ते ते निपुण आहेत. हे बघा, हे हा किल्ल्यावर आपण पोचलेला आहे. बाकीचे डिटेल्स थोड्या वेळातच तुम्हाला देतो. अशा प्रकारे आपण ह्या पद्मदुर्ग किल्ल्यावर आलेलो आहोत. हा पद्मदुर्ग किल्ल्यातला आतला भाग आहे. इथं काही जुन्या तोफा तुम्हाला पाहायला भेटतील. हे पहा, ही तोफ आहे, इथेही एक तोफ आहे. ही मुख्य जी कमान आहे याच्यातून आपल्याला आतमध्ये यावं लागतं. हा वर एक असा बुरुंज आहे, थोडंसं ढासळले काही भाग, तुम्ही तर पाहाल, थोडीशी पडझड झालेली आहे, परंतु खूप सुंदर असा हा किल्ला आहे पद्मदुर्ग किल्ला.
हे आपण आता खालच्या बाजूला आलो आहोत. तुम्ही पाहाल इथले तुम्हाला त्या अशा पायऱ्या आहेत आणि पुन्हा हा समुद्री तट आहे, किल्ल्याचा काही भाग आहे आणि समोरच्या बाजूला तुम्हाला मुरुड दिसेल. एकदम सुंदर असं हे ठिकाण आहे. आपण एकदा जरूर या ठिकाणी भेट द्यावी. या ठिकाणी इथे तुम्ही पाहाल काही लोकांनी इथे चूल वगैरे करून जेवण वर केल्याचं दिसतंय. काही लोक असतात इथं वास्तव्यामध्ये. आता हे आपण जरा पायऱ्यांनी वर जाऊया आणि वरून काय नजारा आहे तोही पाहूया. आपण किल्ल्यावर आल्यानंतर एक पहिल्यांदा आल्यानंतर जे एक्साइटमेंट असते ती खूप सुंदर आहे. मला खूप छान वाटलं. जंजिरा तर अनेक वेळा पाहिला आहे, परंतु या किल्ल्यावर येऊन इथून आता पाहा इथे असे छोटे छोटे कमानी दरवाजे आहेत. या दरवाजातून जे काही निसर्ग सौंदर्य आहे ते एक वेगळंच आहे. आता हा वरच्या बाजूने हा किल्ल्याचा तुम्हाला पूर्ण आतला भाग दिसेल. या किल्ल्याबद्दल मला एवढी ऐतिहासिक माहिती नाही, परंतु जे काही आहे ते खूप असं सुंदर सौंदर्य आहे, ते निसर्ग सौंदर्य. इथे तुम्ही छोट्या पायऱ्या आहेत, या पायऱ्यांवरून तुम्ही हा समुद्राचा नजारा, हा आपला भगवा आणि ह्या पद्धतीने ह्या खाली तुम्हाला ज्या छोट्या बोट दिसतात ह्या घेऊन येतात. इथे एक नाही तीन टाक्या आहेत इथे, त्याच्याबद्दल मला एवढी ऐतिहासिक माहीत नाही. बुरुजाच्या आतमध्ये हा तुम्ही पाहाल इथूनही आतमध्ये जाण्यासाठी किंवा काय आहे पण मार्ग असावा बहुतेक जुना. ही एक तोफ आहे की समोरून जर शत्रू वगैरे आला तर त्याच्यावर तोफ डागता यावी अशी खिडकी आहे. आणि पाहाल अगदी ही कमान आहे आणि कमानीच्या अगदी समोर ही तोफ अशी लावण्यात आलेली आहे.
त्या छोट्या छोट्या अशा खिडकीसारख्या कमानी आहेत, त्यातून पूर्ण समुद्र दिसतो. समुद्राच्या अगदी मधोमध हा पद्मदुर्ग किल्ला आहे. आता मी थोड्याशा वरच्या साईडला आहे. किल्ल्याचा आतला भाग थोडासा तुम्हाला दाखवण्याचा हा माझा प्रयत्न आहे. आणि मी या किल्ल्याच्या बाजूची जी भिंत आहे त्याच्यावरून चालत येत आहे पुढे. हे छोटे छोटे कमानी दरवाजे आहेत ज्यातून तुम्हाला समुद्र दिसतो बाहेर. अशा पद्धतीने हा पूर्ण किल्ल्याचा हा हा भाग आहे, तुम्ही पाहू शकता. हा पहा, हा किल्ल्याचा भाग. आपल्या सर्वांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे की पद्मदुर्ग किल्ला हा पर्यटकांसाठी खुला करण्यात आलेला आहे. काही पर्यटक मला भेटले, त्यांनीही याविषयी आनंद व्यक्त केला आहे की आम्ही नेहमी इकडे मुरुड जंजिऱ्याला आल्यावर फक्त जंजिरा किल्ला पाहायचो, परंतु आमच्या सर्वांचे श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, त्यांच्या आठवणीतला हा किल्ला आहे. ते पाहण्यासाठी आपण जरूर यावं. हे जे ऐतिहासिक किल्ले आहेत, या किल्ल्यांची पुनर्बांधणीचा विचार शासनाद्वारे करणे अत्यंत गरजेचे बनले आहे. आता थोडंसं ही पण ही बघा, तुम्हाला दिसेल इथे ही पण ही तटबंदी आहे, थोडीशी ढासळलेली आहे. यावरून मी तुम्हाला एक नजारा दाखवतो. हा किल्ल्याचा पश्चिम पट्ट्यातील भाग आहे. समोर एक तुम्हाला अगदी तुटलेला काही भाग दिसतोय, तोही पूर्वी पूर्ण भिंत होती जी खाली दिसती तुम्हाला. अशी भिंत कडेने तिथपर्यंत गेली होती, परंतु तो भाग काळाच्या ओघात पडलेला आहे. परंतु याची पुनर्बांधणी करणं शक्य आहे, परंतु आपल्या महाराष्ट्र शासनाने याची दखल घेऊन याची जर पुन्हा पुनर्बांधणीचा विचार केला किंवा काही फंड किंवा काही निधी टाकला तर नक्कीच आपल्या पुढच्या पिढीला ऐतिहासिक ह्या गोष्टी पाहता येतील. आता ह्या कमानीच्या खिडकीतनं आम्ही ज्या बोटीतनं आलो ती बोट तुम्हाला दाखवते. समोर ही बोट आहे आणि ही बोट अगदी ह्या इथे दिसते, इथे येऊन थांबते बघा, आणि इथे तुम्हाला उतरवलं जातं प्रवाशांना. किल्ल्यामध्ये जाण्याचा हा मुख्य प्रवेशद्वार आहे.
ही तटबंदी आहे किल्ल्याची. आता ही भिंत इथून तुम्ही पाहताय, इथे जर तुम्ही पाहिलं तर इथून ढासळली तर पूर्ण ही ढासळत इथं तुम्ही पाहाल इथपर्यंत ही भिंत होती, पण ती पूर्ण ढासळली आहे. याकडे जर सरकारने वेळीच लक्ष घातलं असतं आणि याची पुनर्बांधणी केली असती. हे ह्या भिंतीचे दगड दिसतात तुम्हाला मोठे मोठे असे. हे पहा, आपण किल्ल्याच्या पश्चिमेकडील बाजूस आलेलो आहोत. मी तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे बघा, इथे ही एक तोफ आहे, इथे ही कमान होती, मात्र पूर्ण ही पडझड झालेली आहे. तुम्ही पाहाल, हे पहा, हा समोर दिसतोय तो मुरुड आहे आणि ह्या बाजूला थोडंसं झूम करून दाखवतो, हा जंजिरा आहे. एक मला इथे मंदिर सापडलंय, मंदिरच आहे बहुतेक, कारण इथे ओम आणि श्री लिहिले. पाहूया कसलं मंदिर आहे. काही पायऱ्या आहेत, त्या पायऱ्याने आपण वर जाऊया. होय, माझा अंदाज खरंच ठरला, मंदिरच आहे. सुंदर अशी ह्या देवीची मूर्ती आहे इथं आणि देवीचं नाव आहे कोटेश्वरी आई. मंदिराच्या आतल्या बाजूमध्ये खूप अशी स्वच्छता आहे. कदाचित इथले आपले मच्छीमार बांधव ह्या देवीची पूजा करण्यासाठी किंवा ह्या देवीच्या आरती पूजा अर्चा करण्यासाठी बहुतेक येत असावेत. कोटेश्वरी माते की जय लिहिलं आहे. तुम्ही जर कधी इथं आलात मुरुड जंजिरा पाहण्यासाठी तर अवश्य ह्या किल्ल्याला एकदा भेट द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता आपण ह्या पद्मदुर्गाचा आपला प्रवास संपलेला आहे. हा बघा आहे, तुम्ही सनसेट पाहू शकता थोडासा. अशा पद्धतीचा हा पद्मदुर्ग आहे. खूप सुंदर हा किल्ला आहे. तुम्ही जेव्हा केव्हा इकडे मुरुड जंजिराचा भटकंतीचा प्लॅन करत असाल तर आवर्जून इथे भेट द्या. आता आम्ही परतीच्या मार्गावर लागलेलो आहे. ही बोट आहे.
फोटो धुवायचे आधी.
हा पद्मदुर्ग किल्ला,
यार काय झालं?
हा सनसेट.
आपल्याला कुठं जायचं तिकडं?
Audio Jungle. Audio Jungle.